नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे 15 फेब्रुवारी 2026. आता ती ही करायचं काय ते याला सऱ्या करायच्या आहेत त्या, म्हणजे कडन नारळाच्या झाडाला कशी सरी केल्या कडन, तशी या एक झाडाला करायची आहे, या खाऊच्या एक पानाला करायची अशी, आणि ह्याला कोरफडला एक करायची अशी कडन करायचे. आणि हे कसं होते, झाडाला पाणी घातलं का नाही सगळं पाणी बाहेर येते नाही. हे काय सगळं इकडं लोंढा लागतोय सगळा. ह्याच्यात पाणी घातलं की पाणी मुरतच नाही ना इथं. म्हणजे कसं या नारळाच्या झाडाला कसं केलं आहे कडन बरोबर पाणी घातलं की त्यातच मुरते बरोबर, म्हणजे बरोबर पाणी जाते नारळाच्या झाडाला. म्हणून आता तिथं गोलच करणार आहे. आता त्याच्यासाठी मला खुरपं बघायला लागणार आहे, कारण की पेटीतच असतंय खुरपं इथं. हे काय या बॉक्सात काय नाही, उगाच ठेवलं आहे. ही बरणी पण काय उपयोग नाही, उगाच बिनकामाला ठेवलं बघा. काय कचराच आहे सगळा. या सगळ्या बाटल्याच बाटल्या आहेत काय पेटीत. ठीक आहे, कुऱ्हाड आहे, हात्यार ह्यात असते ती. ठीक आहे, गावलं नाही खुरपं. काय पाहिजे असलं तर या पेटीतच असते सगळं आमचं, हात्यारे बित्यारे. तर ह्याला मला सरी केली पाहिजे त्या. पहिला ह्या झाडाला करतो सरी, म्हणजे पाणी असं सरी केली की मुरून जाईल ना पाणी सगळं. त्यामुळे मी असं करायला लागले आता. आता याच्या आत नाही केलं पाहिजे सगळं, लय वेळ लागत नाही सरी करायला. काय एक मी काय 2 मिनटाचं काम आहे. काय झालं का नाही सरी हे जी आता हे जी करायची ही तर मेन आहे. खाऊची पानं आहेत नाही, खाऊची पानं उपयोगाला येतात ना कशाला पण, त्यामुळे ही खाऊची पानं लावली ते आम्ही. लय बारकं झाड होतं हे, लय बारकं होतं. आता ही वेल चढत चढत वर जाणार, ही त्यासाठीच बांधले 2 दोऱ्या वर. ही चढत चढत वर जाणार ना वेल. ठीक आहे, किती वेळ लागतोय सर कराय, लय वेळ लागत नाही. हे बा झाली. आता हे जीच राहिली फक्त. ही काय बारके बारके ते हे काढूनच टाकतो, ह्याचा काय उपयोग नाही. कोरपड बारकाही नाही. ठीक आहे, सगळं बारकं कोरपड आहे त्या. आणि लाल भडक झाले कारण की बाद होत आले ना, आणि असं खोरप्यानं केलं की लगेच निघालं. त्यामुळे म्हटलं काढावंच आता, कारण की आता कडनं हे करायचं म्हटलं ते निघणारच, म्हणून काढून टाकलं ते बारकी कोरपड. असे अलगत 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 करायचे. माती भुसभुशीत आहे माती. झाडाची व्यवस्थित देखभाल केली का नाही झाडं व्यवस्थित राहतात ना.
सगळ्या लाल भडक मुंग्या येतात, चावा लागले हाताला. हे काय सगळीकडे मुंग्याच मुंग्या, लाल भडक. चा लय बेकार चावते त्या लाल मुंग्या, भयानक चावते त्या. आता ह्याला पाणी घालतो. हे बघा पाणी बरोबर पाणी जातं ह्यात. ह्याला आणि ह्याला घालतो जरा. मी जरा जरा का घातलं माहिती आहे का, कारण की मगाशी पाणी मारले ना, पाणी आलं नळाला, मगाशी पाणी मारलेलं आहे, त्यामुळे आत्ता काय घालायची गरज नाही, म्हणून म्हणलं थोडं थोडं घालावं. ते पाणी बिणी काय बाहेर यायची भानगडच नाही, डायरेक्ट वतलं की बरोबर मुरते पाणी. त्याच्यामुळे मी चर काढून घेतली तिन्ही झाडांची. आता हे मला खोरपं ठेवलंच पाहिजे, नाहीतर खुरपं एकदा गेलं का नाही मग परत गावत नाही. म्हणून आम्ही या पेटीतच ठेवतोय, बरोबर या पेटीत गावतं खुरपं. अरे बाबा तवाची चिक्कू अजून ठेवली ती, काय बोलायचं. ठीक आहे, पाक मुंग्या झाल्या. तरी म्हणलं हे चिक्कू कसे दिसायला लागले, बर्रा आला बघ चिक्कूला. काय उगाच ठेवली ती पिकायसाठी, आणि तिचं लक्षच गेलं नाही त्या राहुलचं, भावाचं आमच्या लक्ष न गेल्यामुळे सगळा भर्रा आलाय चिक्कूसने. फेकून देतो पहिला, ही भागतो, देतो फेकून. पाक चिंध्या झाल्या ते चिक्कूच्या आणि ठेवलंय त्यात. काय काय म्हणलीस की आत्ता?
आत्ता आले कामासनं.
हा,
आत्ता आले मगाशी.
कामास ना?
कामावर तर झेट झेट आणि ते जीव काढते ती कामावर माझा तरी.
का हाय?
नुसतं असं गेलं की डोकं खातंय माझं घर बघितलं की.
हा हा, ह्यांची आंघोळ झाली नाही अजून?
झाली.
1:30 वाजले तर आंघोळ झाली नाही अजून.
नुसतं येम कसं मागं लागते तशी मागं लागते हात धुवून आमच्या.
तेच की, काय बोला.
नको नको असं वाटतं पळून यावं काम टाकून हिचं.
मग पळून यायचं. हा,
10 गाव घर फिरतोय पण नाही एवढं काय.
पळून यायचं मग.
तुझ्या नोट आहे, नोट दिसते.
काय म्हणले नोट? काय
मिरची किती मऊ झाली.
मोठ्यावर बोल की, नोट कुठली म्हणलीस की?
नोट आहे, नोट दिसते मोबाईलच्या मागं.
माझ्या मोबाईलच्या मागं आहे ना इथे नोट आहे का ती 500ची. काय लावणार होतीस ह्यांना तेल डोक्याला?
नको म्हणते तिची.
लाव की.
नको बोलतात पप्पा, काय बोलतात
काय खायला लागली ती?
मनुका. कुठलं मनुका नाही रे, मनुका नाही.
काय बघू, गोळ्या आहेत वाटतं, गोळ्या.
गोळ्या खायला लागली.
जातो मी, 1:30 वाजता संध्याच्या इथं जातो.
चाललीस?
हम्म.
दे की 20 रुपये.
नाही तेरा सुट्टा, यांच्याकडनं घे.
ह्यांच्याकडे कुठलं दहा पैसे?
असते ते शर्ट काढावा उद्या, लय मळ्या कॉलर.
कुठली?
तो घाला धुतलेला.
ही वय?
लाईट बंद कर, जातो मी.
हे माझाच शर्ट आहे ह्यो.
त्यांना येतोय, जातो मी, बाय बाय.
दे की पैसे.
हाय.
पैसे दे की.
नाही रे, गबस बाबा.
20 तर दे.
नाही.
अगं दे की.
नाही तर.
सुट्ट नाहीत माझ्याकडं.
माझ्याकडे बी नाही.
म्हणून म्हणतोय, ही काय 500 नोट आहे मोबाईलमध्ये, माझं दिसतं की तुला. ठीक आहे.
नाही रे.
अगं दे की पैसे. काय झोपसतीस का काय? दे की.
दोन चाकाची दोन लाईटर नाही रे.
20 तर दे, 10 तर दे. अगं दे ना.
नाही, द्यायला लागते रे मला, ती देत नाही देऊ मग.
किती आहेत, किती आहेत, किती आहेत? बघू बघू बघू. नोट निघा ना काय?
दुधात द्यायला लागते ना तिथं, ती देत नाही मग.
हा हा.
दुधाला 35 रुपये द्यायचे किती.